नमस्कार, मी शेतकरी जगाचा पोशिंदा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आज थोडंसं तुरीविषयी माहिती देणार आहे. सध्या थंडी पडल्यामुळे तुरीला हो का असं भरपूर असं फुल आलेलं आहे आणि आता ही पहिली फवारणी आमची तुरीला चालू आहे. त्यासाठी एक इमेमॅट्रिक शेवाया ही आळीसाठी आणि एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक म्हणून बूम फ्लावर असे तीन औषधाची फवारणी मिळून हे पहिली फवारणी करण्यात येत आहे. तरी आपण सारेजण असं तुरीला फवारणी करून घेणे. सध्या वातावरण चांगलं असल्यामुळे तुरीला भरपूर असं फुल आलेलं आहे. हो का, फुल तुम्ही बघू शकता.